जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, तुमचा राजकारण्यांवर विश्वास आहे का? आणि जर तुमचा राजकारण्यांवर विश्वास आहे तर तो कितपत आहे? कोणत्या राजकारण्यावर तुम्ही सगळ्यात जास्त विश्वास ठेवता? काय होत असतं की आपल्याला कुठला तरी एखादा पक्ष आवडत असतो, त्या पक्षाची ध्येय धोरणं आपल्याला आवडतात किंवा कधी कधी असंही होतं की त्या पक्षाचे जे नेते आहेत ते नेते आपल्याला खूप प्रभावित करतात आणि त्यांच्या त्या आकर्षणामुळे आणि त्यांच्या एकंदर राजकीय शैलीमुळे आपण आकर्षित होतो आणि आपण त्यांचे फॉलोअर्स बनतो. असं अनेकांच्या बाबतीमध्ये होतं. आता बघा ना की DEVENDRA FADANVIS यांचाही फॅन फॉलोअर खूप मोठा आहे, त्याचप्रमाणे eknath shinde यांचाही आहे, अजितदादांचाही आहे आणि raj thackeraay यांचाही फॅन फॉलोअर आहे. आता ही झाली प्रमुख मुख्य फळीतली सगळी नेते मंडळी, यामध्ये शरद पवार सुद्धा आहेत, uddhav thackeray सुद्धा आहेत, निर्विवाद. दुसरी फळी आहे ती यांचे जे सबऑर्डिनेट्स आहेत त्या सबऑर्डिनेट्सची. आता उद्धव ठाकरेंचे सबऑर्डिनेट्स कोण, तर बाबा आदित्य ठाकरे आपण म्हणू शकतो किंवा sanjy raut वगैरे. पण एक खूप मोठा प्रश्न आहे बरं का, इथे खूप मोठा गोंधळ आहे. sanjy raut हे उद्धव ठाकरे यांचे सबऑर्डिनेट आहेत की उद्धव ठाकरे संजय राऊतांचे सबऑर्डिनेट आहे? काहीच कळायला मार्ग नाही आहे. त्याचं कारण असं आहे की अनेक जण असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांना जे स्वतः बोलता येत नाही ते sanjy raut यांच्या मुखातून ते वदवून घेतात, आणि अनेक जण असं म्हणतात की उद्धव ठाकरे जे बोलतात ती स्क्रिप्ट संजय राऊतांची असते. आता खरं काय खोटं काय त्या दोघांनाच माहीत. मात्र एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो, कितीही काहीही जरी झालं तरी भोंग्याला बेसन घालणं उद्धव ठाकरेंच्या सुद्धा हातात नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की उबाठा गटामध्ये भोंगा राऊत या नावाला घेऊन सध्या धुसफूस सुरू आहे, नाराजी सुरू आहे. अनेक उबाठा सैनिकांचं, कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं म्हणणं असं आहे की आपलं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणामुळे झालं असेल किंवा होत आहे तर ते आहे भोंगा राऊत यांच्यामुळे. भोंगा राऊत ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात त्याला आमचा विरोध नाही आहे, मात्र भोंगा राऊत जेव्हा पातळी सोडून बोलायला लागतात त्यावर आमचा आक्षेप आहे. यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळली जाते, जनसामान्यांमध्ये आपली प्रतिमा ही काळवंडत जाते, ही काळी पडत जाते आणि त्यामुळेच भोंगा राऊत यांना आवर घालणं अत्यंत गरजेचं आहे. अशी गोष्ट वारंवार सध्या मातोश्रीवर होत आहे. मातोश्रीवर होणाऱ्या अनेक बैठकांमधून अनेक नेते हा सूर लावून धरत आहेत की भोंगा राऊतांना आवर घाला.
मध्यंतरी याच विषयाला घेऊन भोंगा राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यातही चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यामुळेच भोंगा राऊत थोडेसे आता उबाठापासून अलिप्त अलिप्त असे राहायला लागलेले आहेत असंही अनेक जण बोलायला लागलेले आहे. मात्र उघडपणे यावर अजून कोणीही कोणत्याही उबाठा नेत्याने आपलं मत व्यक्त केलेलं नाहीये. मात्र भोंगा राऊत यांच्याबद्दल यांच्या उबाठा गटामध्ये नाराजी आहे एवढं मात्र निश्चित मित्रांनो. तर सांगायचं हे होतं की या भोंगा राऊताचे सुद्धा काही फॅन फॉलोअर आहेत बरं का, जे सोशल मीडियावर खूप तावा तावाने लिहितात की सौ दाऊद एक राऊत वगैरे वगैरे वगैरे, पण शंभर दिवस तुरुंगात राहूनच या माणसाची टर झाली होती. ते ह्यांनी स्वतःच नंतर कॅमेरा समोर येऊन स्पष्ट करून सांगितलं होतं, डोळ्यात पाणी वगैरे होतं, रडत होते की शहाण्या माणसाने तुरुंगामध्ये जाऊ नये, तुरुंगातलं जीवन असं असतं, तुरुंगातलं जगणं तसं असतं, ह्या असतं त्या असतं, अमकन तमकन हे न ते न, रडापड चालू होती तीन दिवस नुसती. तर यांचे जे फॅन फॉलोअर आहेत ना ते पण फार कमालीचे आहेत बरं का. म्हणजे संजय राऊत काहीही बोलूया हे जाम सपोर्ट करणार त्यांना, वा वा राऊत साहेब क्या बात है, एक ही मारा लेकिन क्या सॉलिड मारा, शब्बास राऊत साहेब काय मस्त धुतलात तुम्ही. अरे धुतलात बितलात काय, घाणेरडी भाषा वापरली आहे. ही असली असभ्य भाषा तर नाक्यावरची पोरं सुद्धा वापरतात, मग त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये फरक काय? राज्यसभेसारख्या एका प्रतिष्ठित सभागृहामध्ये गेलेला एक जबाबदार लोकप्रतिनिधी हा असा वागतो नाक्यावरच्या छपरी पोरांसारखा, आणि त्याला तुम्ही शब्बास शब्बास म्हणता. वा वा, म्हणजे त्यांचं सोडा, या लोकांना शब्बास शब्बास म्हणणाऱ्यांच्याच बुद्धीची कीव करावीशी वाटते. आता राहता राहिला मुद्दा फॅन फॉलोअर्सचा, तर बघा राऊतांसारखे भंगार नेते स्वतःच्या फॅन फॉलोअर्सचा सुद्धा कसा कचरा करून टाकतात. आता अर्थात हीच गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सबऑर्डिनेट आहे sandeep deshpande यांच्या बाबतीत सुद्धा लागू होते. कशी? तर sandeep deshpande एकदा सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला गेले होते. मॉर्निंग वॉकला गेलेले असताना अचानक त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांचा पाय तोडण्यात आला. त्यानंतर sandeep deshpande स्ट्रेचर व्हीलचेअरवर होते काही दिवस. नंतर असं लक्षात आलं की त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला ती पोरं भांडूपची होती, म्हणजेच ती या राऊतांचे कार्यकर्ते होते. राऊतांनीच त्यांना पाठवलेलं होतं sandeep deshpande यांना मारण्यासाठी. आणि हा आरोप sandeep deshpande यांनीच वेळोवेळी कॅमेऱ्यासमोर येऊन केलेला आहे की राऊतांनी मला मारायला पोरं पाठवली. अरे तुझ्यात दम असता तर स्वतः यायचं असतं ना. खूप झालं तेव्हा प्रकरण, खूप गाजलं, बरोबर आहे. रोज सकाळी तो भोंगा तिकडून काहीतरी ओरडायचा, इकडून sandeep deshpande त्याच्यावर काहीतरी टिप्पणी द्यायचे, हमरी तुमरी ह्याव त्याव. लोकांना असं वाटलं की खरंच हे एकत्र आले समोरासमोर तर देतात की काय एकमेकाला एखादा पंच ठेवून. पण असं काही होऊ शकतं का? अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे, नुकतीच या दोघांची एक भेट झाली.
या भेटीमध्ये हे दोघं जण कसे हास्य विनोद करत आहेत ते एकदा तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या मित्रांनो, म्हणजे या विषयावर आपल्याला थोडंसं आणखी पुढे बोलता येईल. आधी सुरुवातीला हा भोंगा राऊतांचा आणि संदीप देशपांडेचा व्हिडिओ बघून घ्या.
हे काय तुझ्यातर्फे?
माझ्यातर्फे.
ईव्हीएम
पाच मिनिटं बसताय?
नाही नाही नको, नाही नको नको निघालो मी. काय म्हणताय?
राऊत साहेब, मनसेने आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनाला तुम्ही आवर्जून भेट दिली, काय नेमकं सांगाल या भेटीच्या निमित्तानं?
<laughs> घ्या. संदीप देशपांडेंनी मला हे पुस्तक दिलेलं आहे. ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे आणि आमची तीच भूमिका आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब एक आहे की अनेकदा आपण असं बघतो की कौटुंबिक सोहळ्यांमध्ये raj thackeraay, uddhav thackeray एकत्र आलेले पाहायला मिळतात, पण एक मराठी भाषा मराठी भाषा या निमित्तानं दोन पक्ष एकत्र काही होऊ शकतं का पुढच्या काळात?
चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला तुम्हाला का प्रश्न पडलाय?
एक नवा नवा दुवा.
मी पुस्तक त्याच्यावर मी पुस्तक लिहितो आहे.
बघितला हा व्हिडिओ? बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला सुद्धा असं वाटेल की sandeep deshpande उबाठा सेनेमध्ये गेलेले आहेत की भोंगा राऊत मनसेमध्ये आलेले आहेत. इतकं यांचं सध्या सख्य आहे. बरं, हे एकाच भेटीमध्ये सख्य दिसायला लागलो, किती हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणात आहे. म्हणजे कोणी विश्वास ठेवेल का की भांडूपच्या या देवानंदने sandeep deshpande यांना मारण्यासाठी पोरं पाठवली होती आणि त्यांच्या पोरांनी sandeep deshpande यांचा पाय तोडला होता? ते कोणीतरी विश्वास ठेवेल का या गोष्टीवर? मग जर इतकं सख्य आहे तुमचं एकमेकांशी, जर तुमचं इतकं चांगलं पटतं एकमेकांशी, तर मग असे हाणामारीचे प्रसंग का उद्भवतात तुमचे? मग का रोज सकाळी तुम्ही उठून शिव्या देता एकमेकांना? आणि जर तुम्ही एकमेकांना शिव्या देता आणि नंतर असं एकमेकांच्या गळ्यात कळी घालून हिंडता, एकमेकांचं कौतुक करता ते कॅमेरासमोर, हा हा ही ही हो हो तुमचं चालू असतं, तर मग लोकांनी कसा विश्वास ठेवावा तुमच्यावर की तुम्ही विरोधक आहात म्हणून, किंवा तुम्ही याच्या स्ट्रॅटेजीचे विरोधक आहात म्हणून? तुमचं स्वतःच काही इमान नाहीये, मग लोकांनी तरी काय इमान ठेवायचं? कशासाठी काय गरज आहे? राजसाहेब ठाकरे भाषणांमधून सांगतात की बघा महाराष्ट्रातल्या राजकारणाची कशी खिचडी झालेली आहे वगैरे वगैरे वगैरे. खिचडी तर मग इकडेच दिसायला लागली ना, काही गरजच नव्हती संदीप देशपांडेंना इतकं हा हा ही ही हू करून sanjy raut यांच्या गळ्यात पडून त्यांच्याशी बोलायची. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की ग्राउंड लेवलला जे कार्यकर्ते असतात ते आपापसात भांडत असतात, मात्र हे नेते हे वरच्या लेवलला फक्त दाखवतात की आमच्यात वाद आहेत किंवा आमच्यावर भांडणं आहेत म्हणून, प्रत्यक्षात तशी काहीही परिस्थिती नसते. तर परिस्थिती अशी असते की यांचं सगळं वरती व्यवस्थित सेटिंग झालेलं असतं, आलबेल असतं, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो, अशी यांची सगळी एकंदर परिस्थिती असते. शेवटी कितीही केलं तरी हे राजकारणी आहेत.
आणि राजकारणी हे कोणालाही कधीही कसेही फसवू शकतात, गंडवू शकतात. असंही आता विधानसभा निवडणूक पराभूत झाल्यामुळे sandeep deshpande यांच्याकडे दुसरं काही काम आता सध्या नाहीच आहे. त्यामुळे भोंगा राऊतांसारख्यांसोबत हात मिळवणी करून अजून काही दुसरं हाताला लागतं का अशी चाचपडणी असेल, किंवा कदाचित आता याच्यामध्ये आणखी काही लोक स्वतःचा वेगळाच तर्क लावण्याचा प्रयत्न करतील की कदाचित राजसाहेब आणि uddhav thackeray यांना एकत्र आणण्यासाठी आता यांचे प्रयत्न वगैरे सुरू झालेले आहेत की काय, तर असं होणं अजिबातच शक्य नाही आहे. जोपर्यंत ही भोंगा राऊत नावाची काळी बाहुली मातोश्रीच्या बंगल्याला चिक चिकटलेली आहे ना, तिथं टांगली दिलेली आहे, तोपर्यंत तर राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं एकत्र येणं सोडूनच दे. मुळात प्रश्न असा आहे मित्रांनो की हे नेते लोक जर असे इतके हसत खेळत हस्तांदोलन करत एकमेकांशी वागताय, दुसरीकडे लगेच पाठ फिरली की शिव्या देतायत, मग हे कार्यकर्त्यांना असं संभ्रमात का टाकतात बरं शिव्या देऊन विरोधकांना वगैरे? सरळ सरळ सांगायचं ना की अरे संदीप माझा मित्र आहे, जिगरी येतो माझा, चल जाऊ दे ना यार, बोलला असेल दोन शब्द माझ्या विरोधात, होऊ शकतं ना, बोलता येऊ शकतं ना असं, पण नाही बोलत हे लोक. हे तावा तावाने भांडतात. कॅमेरा ऑन झाला की यांच्यामध्ये सं वीरश्री संचारते आणि वीरश्री संचारल्यानंतर मग हे तावा तावाने भांडायला लागतात. मात्र यांचं हे तावा तावाचं भांडण हे फक्त तेवढ्या पुरतंच असतं, हे फक्त कार्यकर्त्यांच्या लक्षात येत नाही. कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपला नेता फार कणखर आहे आणि तो आपल्या मतावर अत्यंत ठाम आहे. असं काही नसतं, कोणी काही ठाम वगैरे काही नसतं. बघून घेतलं ना तुम्ही, ठाम फक्त तुम्ही आहे. हे जे सतरंजी उचले कार्यकर्ते असतात ना, यांनाच फक्त ती पक्षनिष्ठा अमकं तमकं हे सगळं यांच्यासाठीच असतं. थोडे वर टॉप लेवलला तुम्ही नेते झालात ना की मग ते पक्षनिष्ठा वगैरे तसं काही नसतं, हे सगळं झाकून जात असतं. मग आमच्यात मग हे राजकीय संस्कृती आहे, राजकीय सलोखा आहे, असल्या गोड गोड शब्दांचा मुलामा देऊन हे लोक फिरवून घेतात. मात्र यांचं आतल्या आत साटलोट असतं. हे आजचं नाही आहे, हे पूर्वापारपासून चालत आलेलं आहे. त्यामुळे या असल्या नेत्यांच्या नादी लागून आपला मित्रपरिवार तोडू नका, कोणाशी भांडण वैर देऊ नका. सोशल मीडियावर आपल्या विरोधी पक्षात असलेल्या आपल्याच मित्राला वाईट शब्दांमध्ये ट्रोल करू नका. त्याचं कारण असं आहे, वर हे सगळे नेते रोज संध्याकाळी चीअर्स करत असतात आणि तुम्ही मात्र सोशल मीडियावर एकमेकांना शिव्या देऊन एकमेकांच्या मायबापाचा उद्धार करत असता. असं करू नका, थोडं भानावर या मित्रांनो. हे राजकारणी लोक आहेत, हे फक्त आणि फक्त तुमचा फायदा करून घेत आहे, ते स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या कामासाठी. एकदा वेळ निघून गेली की तुमच्याकडे कोणी लक्ष देणार नाहीये.
परळीचं प्रकरण डोळ्यांसमोर आणा. वाल्मिक कराड आका आणि आकाचा आका सध्या गायब आहे. आकाच्या आकानं हात काढून घेतलेले असल्यामुळे आका फसलाय. एवढा जर निष्ठावंत एकनिष्ठ माणूस जर इतका गोत्या देऊ शकतो, अहो तर तुम्ही आम्ही तर सामान्य कार्यकर्ते आहोत, हे तर आपल्याला कधी झटकन उडून लावतील ना तर कळणार सुद्धा नाही आपल्याला. त्यामुळे वेळीच भानावर या. या असल्या नेत्यांमुळे तुमचे वैयक्तिक संबंध जर कोणाशी खराब होत असतील, बिघडत असतील तर ते बिघडू देऊ नका. एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं. अपेक्षा आहे की आम्हाला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचलेलं आहे. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेनं वाट बघतोय. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. त्यासाठी आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करा. तुम्हाला बाकीचे सगळे डिटेल्स आम्ही व्हॉट्सअपवरून सेंड करू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपले परिवारासाठीचे सगळे उपक्रम धडाडीने राबवता येतील. महाप्रपंचची एकोणनव्वद रुपयांची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या मिक्स होत नाहीये, अजिबातच नाही, या वेगळ्या आहेत. मात्र ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे ते आपसुकच सदस्य म्हणून गणले जात आहे. लवकरच त्यांना सदस्यताचं आपण पत्र सुद्धा पाठवणार आहोत, त्यामुळे निश्चिंत असावं. सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी वेगळी आहे, त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा लागेल. या स्क्रोलमध्ये सुद्धा तो नंबर दिलाय, स्क्रीनवर सुद्धा आमचा दाखवून झालाय, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आलेला आहे, संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.